श्री आवजी सिद्ध महाराज भंडारा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मातोश्री नथियाबाई विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केली मंदिर परिसराची साफसफाई जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथे दिनांक फेब्रुवारीला श्री आवजी सिद्ध महाराज भंडारा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयातील विद्यार्थ्यांनी श्री आवजी सिद्ध महाराज मंदिर ते प्रवेशद्वार पर्यंतचा मुख्य रस्ता स्वच्छ करत स्वच्छता उपक्रम राबवला श्री आवजी सिद्ध महाराज हे या परिसरातील जागृत देवस्थान म्हणून प्रचलित आहेत पंचकृषीतील भाविक मोठ्या संख्येनं या भंडारा महोत्सवाला येतात दरवर्षीप्रमाणं या सुद्धा सुनगाव येथील मातोश्री नदियाबाई विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वच्छता अभियान हा उपक्रम हाती घेऊन श्री आवजी सिद्ध महाराज मंदिर आणि परिसरातील कचरा साफ करण्यात आला मंदिर परिसराची स्वच्छता करताना विद्यार्थ्यांना बघून सामाजिक कार्यक्रमाचे गावातील नागरिकांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं विशेष म्हणजे हा उपक्रम विद्यार्थी स्वयंप्रेरणेनं राबवतात मंदिर परिसर स्वच्छता अभियानामध्ये विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींची संख्या जास्त होती अभियानाप्रसंगी विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक शिवदास सोळंके सहाय्यक शिक्षक एस डब्ल्यू इंगळे उमेश पाटील शुभम कुलट टीकेसर अतुल पाटील तेजस भोंबटकार उमाळे मॅडम गवई मॅडम निखिल धुळे विशाल वसुलकार सुवर्ण सुवर्णसिंग राजपूत यासह विद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती